Hi, hello, good evening. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे fridge management, so stay tuned. आणि हो, योगायोग म्हणू शकता, आज आमच्या युट्यूब चॅनलला एक मंथ कंप्लीट झालेला आहे. सो आई बाबा बाहेर गेले होते आणि त्यांनी सरप्राईज म्हणून आम्हाला आईस्क्रीम आणलंय. आणि खरंच योगायोग, त्यांना अजिबात माहिती नव्हतं की मी आज fridge organization बद्दल शूट करणार आहे आणि फ्रीजमध्येच ठेवायची गोष्ट त्यांनी आज आम्हाला दिलेली आहे. सो चला पटापट मी हे फ्रीजमध्ये ठेवून घेते आणि पुढे तुमच्याशी बोलते.
आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि आमचे व्लॉग एन्जॉय करा.
तर फ्रीज हा आपल्या किचन मधला एक अविभाज्य भाग आहे. अनेक गोष्टींसाठी फ्रीज आपल्याला उपयोगी पडत असतो. अगदी सकाळी आपण उठलो की आपला पहिला हात जातो तो फ्रीजकडे, कारण उठल्या उठल्या चहा बनवतो आपण. सो ते जे दूध लागतं ते आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. आता मस्त थंडी पडली आहे, सो चहामध्ये आपल्याला आलं टाकायचं असतं. काही काही जण चहा मसाला यूज करतात, त्यासुद्धा गोष्टी आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. अनेक गोष्टी आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेल्या असतात आणि मग पुढे आपल्या दैनंदिन रुटीनमध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात, अगदी भाज्या म्हणा, अंडी म्हणा, काही काही अन्नपदार्थ असतात जे आपण बाहेर नाही ठेवू शकत, ते सुद्धा आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेले असतात. जसं मी तुम्हाला माझ्या ग्रोसरी व्लॉगमध्ये दाखवलं होतं की काही पिठं असतात जी आपण बाहेर नाही ठेवू शकत, ती सुद्धा आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेली असतात. अगदी चीज, बटर जेव्हा आपल्याला लागतं तेव्हा आपण ते फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवतो, नाहीतर ते सुद्धा सगळं आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं असतं. उन्हाळ्याच्या वेळेला आपल्याला थंड पाणी लागतं, आपण पन्ह करतो, छान छान पेय करतो, पण ती सगळी आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायला लागतात. मसाले असतात आपले, सांबार मसाला म्हणा किंवा काही पेस्ट असतात, आलं लसूण पेस्ट, चिंचगुळाची पेस्ट, त्या सगळ्या सुद्धा गोष्टी आपल्याला फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवायला लागतात. अगदीच आपल्या घरात लहान मुलं असतात किंवा आपल्याला सुद्धा कधी काही पटकन लागतं, काही दुखत असतं, पहिले आपल्याला पटकन फ्रीज आठवतो, कारण बर्फ आपण फ्रीझरमध्ये कायम स्टोअर करून ठेवलेला असतो. बर्फाच्या बॅग्स असतात त्या आपण फ्रीजमध्ये ठेवलेल्या असतात. सो अशा अनेक गोष्टींसाठी आपण हा फ्रीज वापरत असतो. पण ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी त्या फ्रीजमध्ये प्रॉपर आपल्याला छान ऑर्गनाईज करून ठेवायला लागतात. कधी सामान वाढतं, कधी सामान कमी होतं. सो मी माझा हा फ्रीज कसा ऑर्गनाईज करते हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. सो चला बघूया. सो हा आमचा फ्रीज आहे, डबल डोअर फ्रीज आहे सॅमसंगचा. हा जो पार्ट आहे तो फ्रीझर आहे आणि फ्रीज आहे.
कलर सुद्धा अगेन आम्ही थोडंसं आमचं जे वॉशिंग मशीन आहे त्याचा सुद्धा हा कलर आहे आणि एक किचनला मॅच होईल म्हणून हा आम्ही चूज केला होता. त्याच्यानंतर ही वरती तुम्ही याच्या स्पेस बघू शकता, पूर्ण रिकामा असा एक छान स्क्वेअर आहे. सो मग आमच्या डेली रुटीनमध्ये काही काही आपल्याला छोट्या गोष्टी लागतात, त्याच्यासाठी मग आम्ही हे दोन ड्रॉवर्स इथे ठेवलेले आहेत. तर वेगवेगळे हल्ली आपल्याला मॅग्नेट्स मिळतात, मग ती इथे मी लावून ठेवलेली आहेत. आणि एक या फ्रीजचं तुम्ही हे बघू शकता, हे कन्व्हर्टेबल फ्रीज आहे ॲक्च्युली. म्हणजे आपण 3-4 दिवसासाठी जर बाहेर जाणार असू, सो इथे एक फंक्शन आहे की हा जो खालचा फ्रीज आहे तो सुद्धा तुम्ही फ्रीझरमध्ये कन्व्हर्ट करू शकता. त्याच्यानंतर हे जे फ्रीझरचं बटन आहे ह्याच्यात तुम्हाला एक एक्स्ट्रा पॉवर कूलिंग दिलेलं आहे की अगेन आपण बाहेर जातो पण फ्रीजमध्ये गोष्टी आपण खूप स्टोअर करून जात असतो, त्याच्यामुळे हे सगळे पॉवर टेम्परेचर जे आहे ते बदलण्यासाठी इथे त्यांनी हे कन्व्हर्टेबल फ्रीझरचं एक मशीन दिलेलं आहे. सो आपण फ्रीझरपासून सुरुवात करूया. सो हा आहे फ्रीझर. अगेन फ्रीझरला असे दोन खण आहेत. हा जो पहिला खण आहे त्यात मी आपल्याला डेली रुटीनमध्ये जे पदार्थ लागतात, लवंग म्हणा, मिरी म्हणा, काळी मिरी, त्या मिरीची पूड म्हणा, हे सगळं मी इथे अशा छान क्यूट अशा डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. सो ही आहे लवंग, खसखस ठेवलेला आहे. आपल्याला डेली रुटीनमध्ये पदार्थ बनवताना ज्या गोष्टी लागतात त्या मी ह्याच्यात स्टोअर करून ठेवलेल्या आहे. मग मागे थोडेसे मी ह्या हाईटचे डबे ठेवलेले आहेत, ज्यात काळी मिरी ठेवली आहे मी या डब्यात. त्याच्यानंतर आपण जे मसाले वापरतो, चाट मसाला म्हणा, पावभाजी मसाला म्हणा, कधीतरी पाकिट आपलं ओपन असतं, मग ते सुद्धा मी अशा डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवते. त्याच्यानंतर आत्ताच मगाशी मी तुम्हाला म्हटलं की आईबाबांनी आम्हाला सरप्राईज आणलेलं आहे, सो आईस्क्रीम सुद्धा मी आत्ता इथे ठेवलेलं आहे. चिंच सुद्धा मी इथे वरती स्टोअर करून ठेवते. सो पहिल्या खणात एवढं मी असं स्टोअर करून ठेवते. छोटे मोठे बदल होत असतात कारण आपण जसं वापरतो त्याप्रमाणे इथे सगळं ऍडजस्ट होत असतं. त्याच्यानंतर हा आहे खालचा खण. ह्याच्यात सगळ्यात पहिले येतं ते म्हणजे आपलं आईस, ज्याच्यात आपण बर्फ लावतो ते. एक छान गोष्ट आहे ही की हे पूर्ण रिमुवेबल आहे, असंच्या असं हे पूर्ण निघतं, त्याच्यामुळे फ्रीज क्लीन करायला खूप सोपा जातो आणि धुवायला सुद्धा हे सुद्धा व्यवस्थित वॉश करू शकतो. सो हे आहे बर्फाचा एक हा पार्ट इथे आहे, मग त्याच्यात बर्फ लावायचं जे आपलं कंटेनर्स असतात ती आहे. आणि ही आईस बॅग आहे जी मी त्या बर्फावरतीच ठेवते. आणि एक छान इथे खाली असा छोटासा ड्रॉवर आहे, मग त्याच्यात जे आपण पिशव्यांमध्ये असतं, हे तमालपत्र आहे, त्याच्यानंतर जायफळ आहे, वेलची आहे, ते सगळं मग मी या ड्रॉवरमध्ये स्टोअर करून ठेवते. सो असा हा ड्रॉवर आहे आणि बाजूला हा एक जो खण राहतो, मग त्याच्यात अगेन आता आईस्क्रीम आणलेला आहे, सो मी हा डब्बा आता इथे ठेवलेला आहे. आणि हे जे तीन डब्बे तुम्ही बघताय त्याच्यात एका ह्या डब्यामध्ये मी दाण्याचं कूट ठेवलेलं आहे. दाणे थोडेसे बाहेर ठेवल्यानंतर खवट होतात किंवा कीड लागते असे होतात, त्याच्यामुळे मग आम्ही हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. सो हे आहे दाण्याचं कूट. जसं माझा ग्रोसरी सामानाचा जो व्लॉग होता त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की बऱ्यापैकी आम्ही पीठं वगैरे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. सो हे जे डाळीचं पीठ आहे त्याचा डब्बा सुद्धा आम्ही हा इथे स्टोअर करून ठेवतो. तर असा हा वरचा खण आहे पूर्ण, हे एवढंच या फ्रीझरमध्ये असतं. आणि फ्रीझरचं जे डोअर आहे त्याला सुद्धा असे छान दोन खण आहेत. मग पहिला जो खण आहे त्याच्यात आम्ही सगळे मसाले ठेवतो, म्हणजे सांबार मसाला म्हणा किंवा पाणीपुरी मसाला म्हणा, पावभाजीचा मसाला म्हणा किंवा पाणीपुरी, आपल्याला अगेन दैनंदिन रुटीनमध्ये जे मसाले आपण यूज करतो ती सगळी पाकिटं मी इथे लावून ठेवते. आणि हा जो दुसरा खण आहे त्यात अगेन जसं मी तुम्हाला म्हटलं की मी ह्याच्यात डाळीचं पीठ भरून ठेवते, पण जे एक्स्ट्राच असतं ते मग मी इथे ठेवते. जर ह्या लाल मिरच्या आहेत ते सुद्धा पाकिट मी इथे ठेवलेलं आहे. सो ह्या एवढ्या गोष्टी मी सगळ्या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. सो अशा प्रकारे आपलं फ्रीझर झालेलं आहे. सो हा आहे फ्रीज. आता फ्रीजचे जे पहिले चार खण आहेत ते मी कसे लावते हे तुम्हाला दाखवते. सो हा आहे पहिला खण. या खणात मी सगळं दूध आणि दुधाच्या रिलेटेड जे पदार्थ असतात ते सगळे मी या खणात स्टोअर करते. मग अगदी आता हे जे पॅक दूध आहे ते सुद्धा मी इथेच ठेवते आणि तापवल्यानंतर जे आपलं दुधाचं पातेलं असतं ते सुद्धा मी इथे ठेवते. त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हटलं की दुधाच्या रिलेटेड म्हणजे पनीर, चीज, लोणी असे जे पदार्थ असतात ते सुद्धा मी इथे स्टोअर करून ठेवते. आता तुम्ही बघाल तर हे बघा, हे पनीर आहे, चीज आहे, हे सगळे पदार्थ मी इथे वरती स्टोअर करून ठेवते. कधी कधी आपण आता हे सगळे पदार्थ ओपन करतो, पण मग ते डब्बे जे असतात ते सुद्धा मी या पहिल्याच खणात स्टोअर करून ठेवते. हा श्रीखंडाचा डब्बा आहे तो सुद्धा मी इथे स्टोअर करून ठेवते. जसं माझा पावभाजीचा व्लॉग तुम्ही बघितला असेल त्याच्यात आता मी बटर यूज केलं होतं, मग ते बटर राहिलेलं आहे, मग मी अशा डब्यांमध्ये ठेवते. पण ते डबे अगेन मी ह्याच खणात ठेवते, जेणेकरून दूध आणि दुधाच्या रिलेटेड जे सगळे पदार्थ आहे ते कोणाला जरी लागले तरी ते पटकन इकडनं घेऊ शकतात. सो असा हा जो माझा पहिला खण आहे तो पूर्ण जे आपले डेअरी प्रोडक्ट्स असतात त्याच्याने मी मॅनेज करून ठेवते. त्याच्यानंतर हे जे माझे दोन खण आहेत हे पूर्ण आपलं जे अन्नपदार्थ असतात, आपण काही बनवतो, काही गोष्टी आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायला लागतात, कधीतरी काही थोडंसं अन्न उरतं ते सुद्धा आपल्याला ह्यात स्टोअर करून ठेवायला लागतं. सो हे जे दोन खण आहेत ह्यात मी पूर्ण सगळं जे अन्न असतं आपलं ते स्टोअर करून ठेवते. आणि एक गोष्ट मी थोडीशी पाळते ती म्हणजे मी पूर्ण मोठी जी आपली पातेली असतात ती नाही ठेवत. अन्न असं छोट्या छोटे जे आपले वाडगे असतात किंवा कुंडे असतात त्यात मी काढून ठेवते, जेणेकरून आपल्याला जागासुद्धा खूप मिळते आणि आपल्या गोष्टीसुद्धा खूप त्यात राहतात. कारण दिवसागणिक आपलं सगळं स्टोरेज हे बदलत असतं. कधी अन्न कमी उरतं, कधी पाहुणे आलेले असतात किंवा माणसं जास्त असतात, मग आपलं अन्न जास्त असतं. सो त्यानुसार आपली भांडी बदलत असतात. त्याच्यामुळे मी जास्त असं करते की छोट्या भांड्यांमध्ये मी ते काढून ठेवते, डब्बे असतील त्या, की जागासुद्धा खूप मिळते आपल्याला. तुम्ही आता बघू शकता मी एवढं सगळं स्टोअर केलेलं आहे, तरीसुद्धा मला आणखी काही जर ठेवायचं असेल तरीसुद्धा मी ते ह्यात ठेवू शकते. आणि उभंसुद्धा हे जरा गॅप जास्त आहे, त्याच्यामुळे जर आपण छोटं ठेवलं ना तर एकावर एक आपण गोष्टी जास्त ठेवू शकतो. सो हे जे दोन खण आहेत ह्यात मी कंपल्सरी सगळं आपलं जे अन्न आहे जे आपण काढून ठेवतो ती सगळी भांडी मी ह्याच्यात ठेवते. मग आता हा जो खण आहे ह्याच्या तुलनेत ही थोडीशी भांडी मोठी आहेत, म्हणून मग मी ही जी मोठी भांडी आहे ती मी फक्त ह्यात खालच्या खणात ठेवते. पण हे दोन खण मी त्या गोष्टीसाठी यूज करते. आणि हे खूप छान आहे की ह्या ज्या सगळ्या ट्रॉलीज आहेत ना या रिमुवेबल आहेत, त्याच्यामुळे जेव्हा केव्हा आपण फ्रीज क्लीन करतो या मी अशाच्या अशा काढून व्यवस्थित साबुने स्वच्छ धुवून ठेवते, त्याच्यामुळे क्लिनिंगला सुद्धा मला खूप इझी जातं. आणि हा जो चौथा खण आहे ह्यात माझं मोस्टली असतं, माझा जो ग्रोसरी सामानाचा जो व्लॉग आहे तो तुम्ही बघितला असेल, एक्स्ट्राच्या ज्या काही काही गोष्टी असतात ज्या मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते ती मी या खणात ठेवते.
आता हे तूप आहे, तुपाचं सुद्धा हे मी इथेच ठेवलेलं आहे, पण पूर्ण अगेन जे स्टोअर करायचं आहे ते चौथ्या खणात मी सगळं स्टोअर करून ठेवते. आणि देवपूजेला आपल्याला जी फुलं लागतात त्याची जी एक ही बॅग आहे ती मी इथे ठेवलेली आहे. सो ह्या एवढ्याच गोष्टी मी अशा या चौथ्या खणात ठेवते. सो माझे हे असे पहिले खण कायम अरेंज केलेले असतात. आणि हा जो खालचा लास्ट खण आहे तो सगळ्यांनाच आपल्याला माहिती असतो की भाज्या स्टोअर करतो आपण, ह्याच्यात फ्रुट्स असतात, भाज्या असतात. सो मी सुद्धा भाज्या या छान अशा लावून ठेवते. हे जे डब्बे आहेत मग ह्याच्यात कढीपत्ता, मिरच्या हे सगळं मी ह्यात असं स्टोअर करून ठेवते. आणि अगेन आहे भाज्यांचं प्रमाण जसं असेल तसे हे डब्बे सुद्धा अरेंज करायला लागतात. मग टोमॅटो आहे, काकडी आहे, फ्लॉवर आहे, त्याच्यानंतर कॉर्न्स आहेत. सो भाज्या मेन सगळा भाज्या प्रकार, फ्रूट्स प्रकार हा सगळा मी ह्या ट्रेमध्ये छान असा मॅनेज करून ठेवते. सो नंतर हे आहे फ्रीजचं डोअर, त्याला सुद्धा असं स्टोरेज दिलेलं आहे. सो हा जो पहिला खण आहे ह्यात मी सगळ्या प्रकारच्या चटण्या म्हणजे चिंचगुळाची चटणी असते किंवा आलं लसूण पेस्ट असते, मिओनीज असतं, काही लिक्विड पदार्थ असतात किंवा पाउचेस प्रकार असतात, ते मी सगळं ह्यात स्टोअर करून ठेवलेलं आहे. सो हे मिओनीज आहे, हा मिओनीजचा पाऊच आहे. त्याच्यानंतर चिंचगुळाची चटणी आहे, पिझ्झा सॉस आहे, पिझ्झा बनवतो आपण जो टॉपिंगला सॉस लावतो तो आहे, सोया सॉस आहे. सो असे हे जे पाउचेस प्रकार, सॉस प्रकार, पेस्ट प्रकार असतात ते सगळे मी ह्या खणात अरेंज करून ठेवते. त्याच्यानंतर अगेन पिझ्झा बनवतो त्याच्यामुळे जे आपण हर्ब्स वापरतो, चिली फ्लेक्स वापरतो, त्याचे सुद्धा असे डब्बे असतात. सो हे जे डब्बे आहेत ते सुद्धा मी इथे स्टोअर करून ठेवते. लिक्विड चॉकलेट आहे माझ्याकडे, मग ही अगेन ही बॉटल आहे, मग हे सुद्धा मी इथे ऑर्गनाईज करून ठेवते, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी एकदा आपण फ्रीज उघडल्या की माझ्या लक्षात असतात की आपण ह्या साईडला ठेवलेल्या आहेत, म्हणून मग मी ह्या सगळ्या गोष्टी इथे अरेंज करून ठेवते. आणि सामान हे शिफ्ट होत असतं, जसा प्रकार येतो सामानाचा त्या प्रकारे हे शिफ्ट होतं. हा खण आपण काही मोठ्या कधीतरी बॉटल्स असतात, काही आपल्याला ठेवायचं असतं, आपण काही आणतो त्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. पण मी अशा प्रकारे हा खण मॅनेज करते. हे जे दोन खण आहेत हे स्पेसिफिकली अंड्यांसाठी दिलेले आहेत.
पण आता मी या एका खणात सगळी अंडी ठेवलेली आहेत आणि इथे मी सगळी लिंब ठेवलेली आहेत. अगेन अंडी जर जास्त असतील मग मी लिंब एका पिशवीत म्हणा, डब्यात म्हणा आणि मग ते भाजीचा जो आपला ट्रे असतो त्याच्यात ठेवते. पण आता सध्या माझं मॅनेज होतंय, सो मग मी ह्याच्यात अंडी ठेवलेली आहे आणि ह्याच्यात लिंब ठेवलेली आहेत. सो हे असे दोन खण आहेत आणि अगेन हे सुद्धा सगळे खण व्यवस्थित निघतात, असे पूर्ण उचलले की हे निघतात, त्याच्यामुळे क्लिनिंगला हे सुद्धा खूप सोपं जातं. आणि त्याच्यानंतर हा जो लास्टचा खण आहे तो मेन म्हणजे आपल्या, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की उन्हाळ्यात थंड पाणी लागतं, सो बॉटल्स लागतात. पण आता हिवाळा आहे, थंडी सुरू झाली आहे, आपण थंड पाणी एवढं नाही पीत. मी सुद्धा एक अशी बॉटल ठेवलेली आहे पटकन जर कधी दुपारी आलो बाहेरून लागलं तर. आणि मग जो दुधाचा टेट्रा पॅक आहे, अगेन तो उभा आहे म्हणून मग ते मी इथे स्टोअर करून ठेवलेलं आहे. चहा आहे, चहाचा सुद्धा बॉक्स मोठा आहे म्हणून मग मी हे इथे ठेवलेलं आहे. आणि कॉफीचे पाउचेस आहेत ते मी इथे ठेवलेले आहे. अगेन हे जे सामान आहे ते दरवेळेला डिपेंड आहे कसं असतं त्यानुसार मग मी हे लावत असते. पण बेसिक अगदी जे मी मॅनेज करते ते मी हा खण सगळा अशा प्रकारे मॅनेज करून ठेवते. सो हे तुम्ही बघू शकता.
तर अशा रीतीने मी माझा फ्रीज मॅनेज करत असते. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.